धुळे–सुरत महामार्गावर अपघातांची मालिका कायम. कोंडाईबारी घाटात ब्रेक फेल झाल्याने ट्रक खड्ड्यात, चालक गंभीर जखमी. दीपक गोसावी. नमस्कार. धुळे–सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात अपघातांची भीषण मालिका थांबायचे नाव घेत नाहीये. दिनांक 8 रोजी सायंकाळी साधारण 5 वाजेच्या सुमारास घाटाखालील दर्ग्याजवळ पुन्हा एक भीषण अपघात घडला. ब्रेक फेल झाल्यामुळे नियंत्रण सुटलेल्या एका मालवाहू ट्रकने दुसऱ्या वाहनाला धडक दिल्यानंतर रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल खड्ड्यात कोसळला. मिळालेल्या माहितीनुसार GJ 13 2812 क्रमांकाचा मालवाहू ट्रक दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने भरधाव वेगात जात होता. अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रकने पुढे जात असलेल्या एका वाहनाला मागून जोरदार धडक दिली. धडकेनंतर ट्रक रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल खड्ड्यात कोसळला. अपघातात ट्रक चालक सुरेशभाई वाघेरा हे केबिनमध्ये गंभीररित्या अडकले होते. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि महामार्ग पोलिसांनी तातडीने मदत कार्य सुरू केले आणि चालकाला सुखरूप बाहेर काढले. अपघातात गंभीर जखमी झालेल्या चालकाला 1033 नॅशनल हायवे रुग्णवाहिकेने तत्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. कोंडाईबारी घाटात वारंवार होणाऱ्या या अपघातांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र चिंता आणि संतापाचे वातावरण आहे. या रस्त्यावर उपाययोजनांचा अभाव यामुळेच हे अपघात होत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. प्रशासनाने या गंभीर परिस्थितीची दखल घेऊन महामार्गावर रस्ता सुरक्षा उपाययोजना तातडीने राबवाव्यात, अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.